नमस्कार मैत्रिणींनो, मी madhuripathak आपल्यासाठी एक छोटीशी संधी घेऊन येते, ज्या संधीचं नाव आहे work from home. Work from home करताना आपल्याला घरी बसून कार्य करायची जर इच्छा असेल तर आपण त्या पद्धतीने पण करू शकता, परंतु ते स्वतःच्या बळावरती करायचं असते. आमच्यासोबत काम करायचं असेल तर आमच्या सिस्टीम फॉलो करणे खूप गरजेचे आहे आणि आम्ही जे ट्रेनिंग देतो, आम्ही जे काम करून घेतो तुमच्याकडनं, आम्ही जे तुमच्या सोबत असतो, या सर्व गोष्टी आम्ही तुमच्याकडनं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो, परंतु काम हे प्रामाणिकपणे केलेच पाहिजे. कामाशिवाय पर्याय नाही. म्हणून आम्ही आपल्यासाठी वर्क फ्रॉम होम घेऊन येतोय. ज्या महिलांना याची गरज आहे त्यांनी आम्हाला नक्कीच कॉन्टॅक्ट करावा आणि वर्क फ्रॉम होम काय आहे हे जाणून घेण्यासाठी ऑफिसमध्ये व्हिजिट करा. हे वर्क काय आहे आणि याच्यामधून आपल्याला काय मिळणार आहे हे जाणून घेण्यासाठी आमच्या या आयुर्वेदिक अभियानामध्ये आपल्याला सामील होणे गरजेचे आहे, जेणेकरून एक अभियान पण राबवणे होते आणि दुसरी म्हणजे लोकांची मदत करणे, एक सामाजिक कार्य म्हणून आमच्यासोबत जॉईन होऊन या सामाजिक कार्यात सहभागी व्हा आणि आपणही दोन पैसे कमवण्यासाठी तयार राहा. जय महाराष्ट्र.